Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि सर्वात पहिला सकाळचे वाजले साडेसात आणि आता आम्ही चाललो आहे पार्कामध्ये, कारण आम्ही पहाटे म्हणजे आठ वाजता किंवा साडेसात वाजता ना आम्ही, मी आणि माझे मिस्टर आम्ही चालायला म्हणून पार्कात जातो. आणि तिथे आज एक मेचा काहीतरी हाय, तेच मी बोलली चला मग आज बघते. आणि आज मेन गोष्ट आंघोळ करून जातोय, रोज आम्ही बुरशेत जातो. तर चला बघूया इथे काय असेल तर मी नक्की शूट करेन आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न.
अतिथी राष्ट्रपाल यांचे निशाण टोळीच्या सन्मानार्थ निशाण टोळी मुख्य व्यासपीठापर्यंत कूच करेपर्यंत उपस्थितांना विनंती आहे की त्यांनी पूर्ण राष्ट्रध्वजाला मानवंदना द्यावी. दरम्यान माननीय राज्यपाल महोदयांसमोर आहे मुंबई लोकमार्ग पोलीस दल. मुंबईतल्या रेल्वे वाहतुकीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दृष्टिकोनातून हे बल एक महत्त्वाचा घटक आहे. नेतृत्व करतायत पोलीस निरीक्षक रोहित सावंत, पोलीस उपनिरीक्षक भूषण शिंदे, पोलीस उपनिरीक्षक संग्राम उमाने.
आता निशाण टोळी येत आहे. मुख्यालय उपनिरीक्षक विकास साळुंखे. मुंबई पोलीस ध्वज नेतृत्व करतायत राखीव पोलीस उपनिरीक्षक संतोष वाघमारे. राज्य राखीव पोलीस ध्वजाचं नेतृत्व करतायत पोलीस उपनिरीक्षक नवनाथ हिंगणे. महाराष्ट्र अग्निशमन सेवा.
समोर आहे बृहन्मुंबई वाहतूक पोलीस दल. शहरातल्या रस्ते वाहतुकीचं नियमन करण्याचं काम वाहतूक शाखेकडून केलं जातं. नेतृत्व करत आहेत पोलीस निरीक्षक मंगेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद मुंडणे आणि पोलीस उपनिरीक्षक किरण उत्पल.
शौर्यम आत्मसंयमनम त्यागः हे ब्रीदवाक्य सन्मानानं मिरवणारं बृहन्मुंबई अग्निशमन दलाचं पथक. नेतृत्व करतायत केंद्र अधिकारी निलेश तांबे, केंद्र अधिकारी नरेंद्र बच्छाव आणि केंद्र अधिकारी लक्ष्मण धोत्रे.
आता येत आहे बृहन्मुंबई महानगरपालिका सुरक्षा दल. महानगरपालिकेच्या मालमत्ता आणि कर्मचाऱ्यांच्या रक्षणाची जबाबदारी हे दल गेली पाच दशकं समर्थपणे पार पाडत आहे. नेतृत्व करतात विभागीय सुरक्षा अधिकारी संदीप मुळे, विभागीय सुरक्षा अधिकारी नितीन महाजन आणि विभागीय सुरक्षा अधिकारी सूरज शेळके.
यानंतर येत आहे सुरक्षा रक्षक मंडळ बृहन्मुंबई आणि ठाणे जिल्ह्याकरता यांचं पथक. याची स्थापना एकोणीसशे एक्क्याऐंशी साली झाली. मुंबई आणि ठाण्यातल्या अकराशेहून अधिक विविध कारखाने आणि आस्थापनांना हे पथक सुरक्षा पुरवत असतं. नेतृत्व करतायत सुरक्षा अधिकारी सुभाष पाटील, सुरक्षा अधिकारी सचिन राऊत आणि सुरक्षा अधिकारी नवनाथ मांढरे.
आता लक्षवेधी सुरावलींसह येत आहे ब्रास बँड पथक. विविध विजेते पदकं पटकावून संपूर्ण देश.
देशात राज्याचा आणि गोरेगाव आणि गट क्रमांक अकरा नवी मुंबई पथकाचं नेतृत्व हे जाधव.
सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुलें हैं इसकी ये गुलसितां हमारा. या स्वरांनी आपलं हे वातावरण दुमदुमून टाकणाऱ्या पथकानंतर येत आहे ब्रास बँड पथकानंतर येत आहे पाईप बँड पथक. नेतृत्व करत आहे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दोन, भारतीय पाईप बँड पथक, राज्य प्रशिक्षण केंद्र नांदीस आणि राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा नवी मुंबई. हवालदार गजानन अंधारे. आपला वैशिष्ट्यपूर्ण असा गणवेश आणि वाद्यांनी आपला हा सारा परिसर रेंगाळून टाकणारं हे पाईप बँड पथक.
आता येत आहेत बृहन्मुंबई पोलीस दलातील महिला निर्भया पथकाची चार वाहनं. महिलांची सुरक्षितता आणि त्या संदर्भातल्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी हे पथक अग्रेसर आहे. अडचणीत सापडलेल्या या उद्देशाने कार्यरत असलेली ही वाहनं आणि हे पथक आहे. संचलनात पहिल्या वाहनाचं नेतृत्व करतायत महिला पोलीस उपनिरीक्षक ज्योती चव्हाण यांच्यासह पोलीस चालक उषा गायकवाड तसंच पोलीस महिला पोलीस उपनिरीक्षक पूजा.
मुंबई शहरामध्ये उभ्या असलेल्या उत्तुंग इमारतींना पाण्याचं वहन करण्याचं काम ही व्हॅन करत असते. नेतृत्व करतायत केंद्र अधिकारी कैलास गोटे आणि यंत्रचालक आनंद कोचरेकर. यानंतरचं वाहन आहे हायड्रॉलिक प्लॅट. अग्निशमन दलाचं शेवटचं वाहन मार्गिकेच्या वळणावर जाईल तेव्हा राष्ट्रगीताला राज्यपाल महोदयांच्या मागच्या बाजूला राष्ट्रगीतासाठी उपस्थित राहावं. यानंतर माननीय राज्यपाल महोदय निमंत्रित मान्यवरांना भेट देणार आहेत.
देशाच्या पर्यायाने दिवस म्हणून पाळण्यात येतो. तन्मय भरताच्या मान्यवरांच्या हस्ते आणि विस्तार सागराला
भूतकाळाचा मागोवा घेत आपल्या अंगभूत सामर्थ्याच्या जोरावर आपला महाराष्ट्र गाठू पाहतोय प्रगतीची अत्युच्च शिखरे. त्यासाठी लाभावं आपल्या सर्वांच्या सहकार्याचं बळ. सर्व मान्यवरांना आता राज्यपाल महोदय भेट देत आहेत.
महाराष्ट्राची भूमी नद्या, पर्वतरांग्या, अन्नधान्य, फळं, फुलं यांनी समृद्ध आहे. संतांची, शूरवीरांची, कष्टकऱ्यांची ही भूमी आहे. उद्योग व्यवसायात आघाडीवर, साहित्य, कला, क्रीडा क्षेत्रात अग्रेसर अशी ही आपली माय.
या सगळ्यांच्या स्तरावर मतदार जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन सातत्याने केलं जातं.
प्रत्येकाची भूमिका खूप महत्वाची ठरत असते, त्यामुळेच हा मतदार जनजागृतीचा कार्यक्रम इथे झाला. ती देखील आपण इथे ऐकवणार आहोत.
हो, शिवाजी पार्कामधून. आणि मी जाताना तुम्हाला सांगून गेलेली होती, अ, रोज मी जाते साडेसात वाजता किंवा आठ वाजेपर्यंत आम्ही पार्कात जातो चालण्यासाठी, अर्धा एक तास चालतो. योगिनीची फुटबॉल मॅच चालू झाल्यापासून ही रुटीन मी चालू केली आणि ही रुटीन तुम्हाला सांगितली नव्हती, पण आम्ही तेव्हापासून तर आम्ही आज तसंच गेलेलो, म्हणजे साडेसातलाच घरातनं मी निघाले. आणि रोज आम्ही कसं बुरशी जातो, अ, गरम पाणी पिऊन असं तोंड बिन धुवून, पण आज आम्ही आंघोळ करून गेलो की म्हणजे चावून दे आपण मोठं काहीतरी ते प्रोग्राम आहे, कदाचित आपल्याला आतमध्ये घेतलं किंवा बघायला भेटलं तर असं बुरशी पण जाणं बेकार वाटतंय ना. आणि आज एक मे आहे म्हटलं तर त्यासाठी आम्ही आंघोळ बिंघोळ करून गेलो. आणि गेल्यानंतर आम्हाला समजलं ते की इथे पास लागतो, म्हणजे आमच्यासारखं म्हणजे आम लोकांसाठी तर हे होतं, पण ज्यांची ओळख असेल त्यांना ते पास भेटत होतं, पण आम्हाला पास भेटला नाही. मग आम्ही बोललो जाऊन दे चला, आता लांबसून थोडंफार दिसत होतं तेवढं बघितलं. नंतर मग फेऱ्या मारायला लागलो आम्ही, तसे नेहमीसारखे फेऱ्या मारत होतो. दोन फेऱ्या मारल्यानंतर ना मला असं वाटलं की चला थोडं बघूया आपण उभं राहून. अं, तर बघितल्यानंतर थोडं पाच मिनिटं बघत होतो आणि तितक्यात एक, अं, हा- पोलीस आले की हवालदार होतं, हां, अ, हवालदारच समजा. तर ते आले आणि मग आम्हाला पास दिला. तर ते आधी विचारलं की तुम्हाला पास पाहिजे का, तर मी हो पाहिजे करून. तर मग मिस्टरांनी घेतला एक पास आणि एक मीनी घेतला. तर हा आहे तो पास. तर हा पास होता आणि ह्या पासावर मग आम्ही आतमध्ये गेलो आणि सुरुवात, अ, नाही बघायला भेटली आम्हाला, पण तेवढं, अ, बघायला भेटलं तेवढं मी शूट केलं. तर हे खूप छान वाटत होतं. आणि मी जरा मग संपल्यानंतर पण आम्ही जरा पुढे गेलो आणि शूट केलं मी, म्हणजे असं तर सर्व फोटो काढत होते, मोठे मोठे साहेब होते ते पोलीस म्हणायला ते. अ, म्हणजे एक मे तर्फे इथे प्रोग्राम ठेवलेला होता. ते इथे लि-, ह्या पासवर लिहिलेलं आहे महाराष्ट्र राज्यच पा-, पासष्टवा, अ, दिवस साजरा केला एक, एक मे तर्फे. तर हे होतं तसं. तर चला मग बघून आली आणि थोडं शूट पण केलंय. तर बघा पार्का, पार्क, अ, शिवाजी पार्कात एवढा मोठा मैदान आहे ना, तिथे असे काही नाही तर काही प्रोग्राम चालू असतात आणि मला बघायला खूप आवडतात. आणि योगायोग बघा कसं, मला पास सुरुवातीला तर आम्हाला आयडिया पण नव्हती की आम्हाला माहीत पण नव्हतं पास कुठे भेटतो आणि कोणाकडे भेटेल आणि आम्हाला भेटेल की नाही. पण देवाच्या दयाने मी तिथे उभी राहिली आणि अचानक एक हवालदार काका आले आणि ते म्हणाले तुम्हाला पास पाहिजे का, म्हणजे फुकटच पास दिले, असं पैशांनी नाही. मग आम्ही पास घेतले आणि मग तसंच आतमध्ये गेलो आणि तो प्रोग्राम बघितला आणि एक मे साजरा पण केला, छान वाटलं.
काहीतरी वेगळं बघायला भेटलं. रोज असं बघतोच आम्ही मैदानात त्यांचं, अ, खूप मेहनत करतात ते, एवढा टाइम उन्हात उभं राहतात, एवढे जाणं आणि सल्यूट आहे त्यांना. मेन गोष्ट खूप भारी मेहनत करत होते. तर आजचा दिवस एक मेचा असा गेला, योगायोग सर्व झाला आणि छानपैकी बघायला भेटलं, वेगळं काहीतरी मी बघितलं. तर चला मग आता इथेच माझा ब्लॉग मी एंड करते आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग, आणि ब्लॉग कसा वाटला मी केलेला तो नक्की मला सांगा तुम्ही. चला मग बाय बाय.